तक्रारदार नामे श्रीकांत बाबू गोलेकर, वयवर्ष सदतीस, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार ब्लॉक नंबर चौदा, सोनी नगर, मोदी हुडको, सोलापूर यांचा चुलत भाऊ अनिल शंकर गोलेकर यांचे घरी दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी धार्मिक कार्यक्रम असल्याने यातील तक्रारदार व इतर नातेवाईक अनिल गोलेकर यांचे राहते घर ब्लॉक नंबर एकशे एकोणतीस, सोनी नगर, मोदी हुडको, सोलापूर या घरी ये जा करीत होते. सदर कार्यक्रमासाठी आलेले नातेवाईक देखील श्रीकांत यांचे घरातून अनिल यांचे घरात ये जा करीत होते. त्यामुळे श्रीकांत व कुटुंबियांनी त्याचे घरास कुलूप न लावता घर उघडेच ठेवले होते. सदर कार्यक्रमादरम्यान दिनांक बावीस एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते रात्री दहा तीस वाजे दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने श्रीकांत यांचे राहते घरात प्रवेश करून बेडखाली ठेवलेली पत्र्याची पेटी व त्यामध्ये ठेवलेले सोने व चांदीचे दागिने चोरून नेले होते. सदर घटनेबाबत सदर बाजार पोलीस स्टेशन सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीन हजार पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा श्री सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांचे पथकातील अंमलदार यांनी गुन्ह्याचे घटनास्थळास भेट दिली होती. सदर गुन्हा करण्याच्या आरोपीच्या पद्धतीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांना तक्रारदार यांचे जवळच्याच कोणीतरी माहितगार व्यक्तीने गुन्हा केला असल्याबाबत दाट संशय होता. त्यामुळे गुन्हा उघडकीस आणणे अत्यंत कठीण झाले होते. परंतु सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळवली. तसेच त्या अनुषंगाने तांत्रिक माहितीचे अत्यंत कौशल्याने काळजीपूर्वक विश्लेषण केले. या सर्व माहितीवरून गुन्हा करणारा इसम हा फिर्यादी श्रीकांत गोलेकर याचा जवळचा नातलग अनिल गोलेकर, वयवर्ष तेहतीस, धंदा मजुरी, राहणार ब्लॉक नंबर एकशे एकोणतीस, सोनी नगर, मोदी हुडको, सोलापूर हा असल्याची खात्री केली. त्यानंतर त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने सापळा लावून तो दागिने विक्री करण्यासाठी जात असताना मुद्देमालासह दिनांक सात दोन दोन हजार पंचवीस रोजी मोदी स्मशानभूमी जवळून ताब्यात घेतले. त्याचे अंगझडतीत त्याने फिर्यादी यांचे घरातून चोरलेले पंच्याऐंशी पॉईंट सात ग्रॅम वजनाचे सोन्याचे व एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट पाच वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण चार लाख ब्याण्णव हजार पाचशे वीस रुपये किमतीचा ऐवज सविस्तर पंचनाम्याने हस्तगत केला व सदरचा गुन्हा अत्यंत काळजीपूर्वक कौशल्याने उघडकीस आणला. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे श्री राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे तसेच श्री सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शैलेश खेडकर व पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धराम देशमुख, अजय गुंड, बाळासाहेब काळे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.